आदरणीय देशपांडे मॅडम, विद्यालयाच्या प्राचार्य, त्याचबरोबर उपस्थित यांच्याबरोबर उपस्थित असलेले सन्माननीय आपल्या माजी विद्यार्थी प्रतिनिधीचे समिती अध्यक्ष, त्याचबरोबर आजच्या सत्कारमूर्ती श्री गोसावी सर आणि आपण सर्व मित्रमैत्रिणी,
काही नाही ना, होईल ना. बरं. हं, हं. का बरं? बरं. हो. पप्पा, सेल्फी स्टिक द्या ना.
या विद्यालयाच्या आठवणी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये अतिशय नाजूक आणि अतिशय आहे.
उभं राहून काढतो ना. हा, लावतो.
नाजूक यासाठी की इथे आल्यानंतर सगळ्यांनाच भरून आल्यासारखंही होतं, खूप आनंदही वाटतो आणि अतिशय आनंदमय अशा आठवणी जागृत होतात.
हे बसून बसून नीट रेकॉर्डिंग झाली नाही आहे पप्पा. बसून नीट झाली नाही.
या महाविद्यालयामध्ये मी पहिल्यांदा 14-15 जून 1999मध्ये पाऊल ठेवलं, तेव्हा हे प्रांगण पाहिलं, इतकं सुंदर वाटलं मनाला की इतक्या मोठ्या विद्यालयामध्ये आपण शिक्षण घेणार आहोत, आपण स्वतःला घडवणार आहोत.
आत्ता नाही, याच्यानंतर. हो, लावायला लागेल. द्या द्या इकडे. नाही नाही, आत्ता नाही.
तुमच्या सर्वांच्या सोबत इतकं आयुष्य चांगलं घडत होतं, पण मध्ये दुर्दैवाने एक आघात गेला माझ्यावर. 15 ऑगस्ट 1999 आम्ही इथे सगळेजण दुपारचं जेवण जेवण्या अगोदर व्हॉलीबॉल खेळायचा कार्यक्रम केला आणि त्या कार्यक्रमामध्ये माझा ॲक्सिडेंट झाला आणि जिसे डरता वही आणि पायाला इजा झाली, दोन बोटं पायाची क्रॅक झाली आणि कसं काय झालं मला कळलं नाही, पण माझा कॉन्फिडन्स गळून गेला. सुरुवातीचे 2 महिने माझा कॉन्फिडन्स अतिशय टोकावर होता, कारण मी येतानाच PhD माणसाच्या तालमीतून आलेलो होतो. म्हणजे माझे सासरे बुवा डॉक्टर JL Kamble, त्यांचं PhD चालू होतं त्यावेळेला आणि त्यांचं थिसिसचं काम चालू होतं. त्या कामामध्ये मी त्यांना मला शक्य होईल तशी मी मदत करत होतो, म्हणजे संदर्भ शोधणे वगैरे, ग्रंथ शोधणे. तर आल्यानंतर मात्र कमालीचा कॉन्फिडन्स होता की मी इथे चांगला घडून जाईल, कारण किन्हवलीचा शैक्षणिक दर्जा तसा चांगला आहे, परंतु त्यावेळची आमची मेंटॅलिटी जरा वेगळी होती.
आणि इथे आल्यानंतर जेव्हा खरोखर रत्नागिरी हे नाव खरोखरच रत्नांचं पर्वत आहे इथे, आणि या पर्वतामध्ये मी एक क्षुल्लक खडा दगडाचा, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही, तसे इथे प्रचंड टाकीचे गाव आदरणीय Deshpande madam, Patwardhan madam, Rajam sir, Gosavi sir, Chavan sir, Mohitkar sir, Bhosale sir, Nikalje sir, असे सगळे गुरुवर्य खरोखरच खूपच प्रवीण अशी सगळी व्यक्तिमत्व होती ती. आणि ह्या व्यक्तिमत्वाला खूप पैलू पाडण्याचं काम केलं. सतसत विवेकबुद्धी काय असते ती इथे समजली. 1999-2000चं वर्ष माझ्यासाठी जरासं अपयशी ठरलं. ज्या बॅचला इंदुलकर सर म्हणजे लाभलेले होते, इंदुलकर आमचे मित्र, ईश्वरी स्पर्श आहे त्यांचा, हा माझा अनुभव आहे. आपल्या शाळेत, आपल्या महाविद्यालयाची जेव्हा सांगता झाली तेव्हा सगळ्यांनी इंदुलकरांना आलिंगन देऊन आणि निरोप दिला. मी कुठे कोपऱ्यात बसलेलो होतो, कारण वर्षभराचा जो काही कालावधी माझा गेला त्या कालावधीचं चित्र माझ्या पुढे विद्रूपपणे उभं होतं. आणि सगळ्यांनी इंदुलकरांना आलिंगन दिलं, पण मी एका बाजूला बसलो आणि मी जागेवरून उठलो नाही आणि तेही गडबडीत निघून गेले. त्या परिसराला स्पर्श व्हायचा राहिला, माझं लोखंडच राहिलं, मी लोखंडीच राहिलो, माझं सोनं झालं नाही, बाकीच्यांचं सगळ्यांचं सोनं झालं इंदुलकर सर. पण नंतर अपयशातून यशाचा शोध घेणे ही पण आपल्या महाविद्यालयाची शिकवण आहे. आणि मग पुन्हा दुहेरी जोमाने पुन्हा अभ्यास केला, पुन्हा परीक्षा दिली. परीक्षा द्यायला जेव्हा आलो तेव्हा असं वाटलं, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते तयात एक वेडे पिल्लू, अशी काहीतरी भावना मनामध्ये आली. आणि गुन्हेगारासारखे ते दिवस 6 दिवस 6 पेपरांचे काढले. आणि त्यातून तुमच्या सगळ्यांच्या सद्भावनेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा संधीचं सोनं झालं.
Respect should not be demanded, it should be commanded. अशी ही आपल्या या महाविद्यालयाची शिकवण आहे. या महाविद्यालयाने आपल्या कर्तव्याला समर्पित कसं व्हावं हेही आपल्याला शिकवलं. या महाविद्यालयाने आपल्याला अष्टपैलू बनवलं. आपलं व्यक्तिमत्व कसं घडवावं हे आपल्या सगळ्यांकडे पाहून एक कमालीची प्रेरणा मिळते की व्यक्तिमत्व कसं घडवलं जातं. अतिशय प्रेरणादायी इथलं सगळं वातावरण, इथलं सगळे व्यक्तिमत्व, इथले सगळे गुरुजनवर्य, इथली मैत्री लाभावी किंवा लाभली हे फार मोठं भाग्य आहे. खरोखर आपण पुण्यवान आहोत याची ती पावती आहे. तर मित्रांनो, 2002ला मी शिक्षक म्हणून जॉईन झालो चैतन्य विद्यालय गुंडे, तालुका शहापूर येथे. तिथे गेल्यानंतर आता एक वाक्य आहे की what you think of yourself is much more important than others think of you. तर अशी काही जी तत्व आहेत, वाक्य आहेत, ही आपल्याला सतत प्रेरणा देत राहतात की आपल्याला मागे नाही राहायचं, आपल्याला पण सोबत जायचं, पुढे जाता येणार नाही, कारण पुढे जाण्याची जी क्षमता आहे ती वेगळी आहे. ओके, तर तुमच्यासारख्या खरोखर अतिशय बुद्धिवान आणि सचल विवेकबुद्धी असलेल्या आपल्या या कुटुंबामध्ये माझ्यासारख्याला पण एक स्थान आहे, याचा मला खूप अभिमान आहे, खूप अभिमान. त्यासाठी आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. 2004मध्ये शाळेला फुल ग्रँट आली, 5ला ती रेग्युलर झाली आणि चांगला पगारही मिळायला लागला. मग लग्नही झालं. आमचे सासरे बाबा डॉक्टर जयल कांबळे यांची ज्येष्ठ कन्या, त्यांच्याबरोबर लग्न झालं. एक सुकन्या झाली, तिचं 12वी सायन्स झालं, ती नीटची परीक्षा देते आणि सगळं काही सुखात आहे तुमच्या आशीर्वादाने. आणि पुढे जाऊन आता जो काही चांगला प्रगतीचा मार्ग मिळेल त्या मार्गाने निश्चितपणे मार्गक्रम होईल. आपल्या सर्वांना पुढच्या भविष्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.